बेळगाव भागात व्यापारासाठी आलेल्या अनेक समाजांसोबत त्यांची संस्कृती, त्यांच्या चालीरीती आणि पद्धती बेळगावात आल्या आणि त्या बेळगावशी एकरूप झाल्या. असाच एक समाज म्हणजे सोमवंशीय सहस्रार्जुन क्षत्रिय समाज. आज याच समाजाच्या शहापूर भागातील श्री अंबाबाई देवस्थानाला आपण भेट देणार आहोत.
लाविला.
बलुचिस्तानमधील हिंगलाज देवी मंदिर ही सोमवंशीय सहस्रार्जुन क्षत्रिय समाजाची मूळ देवता. नगरजवळ भारतामध्ये त्याच देवीचे एक मंदिर आहे. त्याच समाजाचं हे बेळगावमधील शहापूर भागातील अंबाबाईचं मंदिर.
धरिला धरिला आईचा देव्हारा.
हे मंदिर 1902 साली उभारण्यात आले असून इथली अंबाबाईची मूर्ती ही पश्चिमाभिमुख आहे. पूर्वी कौलारू घराप्रमाणे हे मंदिर होते.
हे हाती परडी.
1962 मध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार आणि पुनर्प्रतिष्ठापना करण्यात आली. दगडी गाभारा या मंदिराचं खास वैशिष्ट्य आहे आणि देवीची मूर्ती ही जांभळ्या दगडातील असून तिला तांबूस असा धाक आहे.
कोटी ग.
गोकाकचे मूर्तिकार कैलासवासी शिवाजी बाळकृष्ण चित्रकार यांनी ही मूर्ती घडवली आहे. सुबक अष्टभुजा असलेली अंबाबाईची मूर्ती, जिच्या मस्तकावर शिवलिंग आहे आणि महिषासूर मर्दिनीच्या स्वरूपात ती आहे. देवीच्या सात हातामध्ये आयुधे आहेत आणि एका हाताने महिषासुराची जटा पकडून त्याच्या वधाच्या आवेशात ही मूर्ती आहे. या देवळातील मूर्ती घडवण्यासाठी त्या काळी 107 रुपये दिले गेले होते असे सांगितले जाते.
कोटी ग.
काशीचे विश्वनाथ काशीनाथ देव तसेच परमपूज्य आचार्य किशोरजी व्यास तसेच शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे, परमपूज्य भूपेंद्र पंड्या यासारख्या अनेक मंडळींनी या मंदिराला भेट दिलेली आहे.
हे दे.
सोमवंशीय सहस्त्रार्जुन समाज हा गुजरात येथील मांडवगड येथून गोकाक मार्गे बेळगावात आला आणि इथे स्थिरावला. या मंदिर स्थापनेत कैलासवासी नरसिंगसा गणुसा शालगार, कैलासवासी नेमासा कार्वे, कैलासवासी नीलकंठ मेहरवाडे, कैलासवासी माधुसा वाळवेकर, कैलासवासी अंबासा रतन आदींनी पुढाकार घेतला होता. मंदिरात अंबाबाई जयंती, कृष्ण जन्माष्टमी, आद्य समाजपुरुष सहस्त्रार्जुन जयंती, श्रावणी नवरात्सव आणि देवीचा भंडारा हे उत्सव साजरे होतात. दर मंगळवारी रात्री पालखी सेवा आणि महाआरती होते. विशेष म्हणजे या देवीला केवळ गोड नैवेद्य दाखवावा लागतो.
कोटी ग.
व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसंच पेज फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.
अंबाबाईचा, तुळजा भवानी आईचा, आई रेणुका.